नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 8 ऑगस्ट 2024, वार गुरुवार. आज सायंकाळचे जवळपास 5 वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. तुम्ही बघू शकता, आज आवकेत मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला दिसते. म्हणजे जवळपास 2 आणि या 2 4 4 लाईन आले आणि कालच्या तुलनेत आज म्हणजे बऱ्यापैकी आज आवक वाढ दिसायला सुरुवात झाली 2 दिवसापासून. त्यामुळे बाजारभावात जर काल बघितलं तर आपण 500 ते 550पर्यंत जे बाजारभाव चालू होते, आज काय चालू आहे हे आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी जर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी येणारे अपडेट या वेळोवेळी मिळत जातील. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघूया आपण आज सरासरी किती चालू आहे लेवल. काय भाव मागितलं बागा?
400 रुपये.
400. नवीन माल चालू झाला का आज? कमी झाले थोडेसे लेवल वाटत. काय भाव मागितलं?
चालू आहे ना 450.
400, 450.
हा.
काय भाव माहिती आहे काका आज?
आज 450.
450च्या वरती नाही का आज? का बरं?
काय माहिती, आवक जास्त झाली. टमाटर एवढा कमी असताना बी एवढी आवक झाली, असं कसं काय?
हा.
आम्ही तुमचं चॅनल सबस्क्राईब केला, लाईक पण करतो.
हा, ठीक, चालेल.
एकदम मस्त काम आहे तुमचं.
धन्यवाद भाऊ. तर मित्रांनो, सरासरी आज जर बघितलं तर 400 450 रुपयेपर्यंत माल मागताय. नवीन माल चालू आहे. का भाव मागितले काका?
दुकान म्हणलंय ना.
का भाव मागितले? का भाव मागितले? 400 रुपये.
मागत का?
कोणती व्हरायटी काका? काय भाव मागितले आज? त्याच्यावरती नाही का? मित्रांनो, आज बऱ्यापैकी जर आवक वाढ सुद्धा झाली आणि मार्केटमध्ये थोडीशी मंदी आपल्याला दिसून येते. काल 500 पर्यंत जायचे ते आज 400 450 रुपये मागताय. काय भाव मागितले आज?
मागा त्यांनी 400 रुपये मागा.
400 रुपये. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
काही काही जायला पाहिजे 550, 575 रुपये.
काल 500 पर्यंत होतं, आज डायरेक्ट 400 आलं.
नाही ना, काल 650 रुपये मार्केट होतं.
हा, काल 500च्या पुढं होतं भाऊ असं 500, 550, 600 रुपयेपर्यंत.
एक रात्री तिकडून भाव कमी झाले.
हा, तेच. काय हो मागितले? कुठला माल? उर्दूळ. मित्रांनो, मंडीमध्ये बऱ्या प्रमाणात गर्दी पण आहे. व्यापाऱ्यांची संख्या थोडी कमी, त्याच्यामुळं मालाला जो माल येतोय त्या मालाला बऱ्यापैकी आता उठाव कमी वाटायला लागले. काय हो मागितलं भाऊ आज? 400 रुपये. नवीन चालू झालं का? कुठला आहे माल? काय अपेक्षा आहे? किती जायला पाहिजे? काय जायला पाहिजे आज?
तेच चालू आहे ना आता, काय जायला पाहिजे.
ठीक, चालेल. काय भाव मागितलं काका?
411 मागू राहिले.
व्हरायटी कोणती? अरे मान.
मार्केट जरा 50 ते 100 रुपयांनी कमी झाल्यामुळे शेतकरी आज नाराजी व्यक्त करताय मित्रांनो. बऱ्यापैकी माल यायला सुरुवात झालेली.
आम्ही काल साडे
काय भाव मागितलं काका? काय भाव आहे आज? काय चालू आहे रेंज?
400, 450, म्हणजे 300 पासून 400 ते खरं.
हा का? एक्सपोर्ट नाही चालू झाला अजून?
नाही, एक्सपोर्ट नाही.
ठीक.
ते हत्तीने आले ना आपल्याकडे.
काय भाव मागितलं काका?
400.
व्हरायटी कोणती?
ये अरे म्हण.
कुठला माल? काय भाव मागितलं भाऊ?
200 रुपये.
350 पासून 425, 450.
आज का बरं रेंज कमी का आज?
त्यांचं म्हणणं आहे, आता काय करायचं, बसून राहील सगळ्या.
हा.
गाड्या येईल नाही अजून तिथून बाहेर.
बरोबर. गर्दी झाली का मग अजून परत?
माल न्यायला येईल नाही.
हा हा ठीक आहे. कुठला माल आहे भाऊ?
नांदूर ते पण.
सरासरी म्हणजे व्यापारी वर्ग कमी असल्यामुळे मालाला आज उठाव जरा कमी असतो, त्यामुळे आज जर बघितलं तर. नमस्कार शेठ.
नमस्कार.
काय भाव मागितले आज?
400 मागा द्या, 500 मागा द्या, 300 मागा द्या.
तुम्ही वेगळं दाखवलं 5 वाजता मार्केट.
काय मागितलं?
आज मागत आहे 450, 425.
अपेक्षा किती, काय ती जायला पाहिजे?
काय आता परवाची ट्रिप चांगली खाली झाली होती, पण मग आता आज गेलं थोडीशी आवक वाढली.
परवा काय भाव गेलो?
परवा 660 खाली झाली.
आज का बरं म्हणजे गर्दी वाढल्यामुळे झालं का?
ही गर्दी या व्यापाऱ्याच्या हिशोबाने काहीच नाही हो.
व्यापारी वर्ग कमी आहे ना अजून?
मग व्यापारी वर्ग थोडी कमी.
गुवाहाटी 2 दिवस बंद आहे असं म्हणताय भाऊ.
हा, 15 ऑगस्टच्या पुढे थोडं बांगला बिंगला चालू झालं होईल थोडं. ठीक आहे, चालेल. कुठलं आहे काका?
वडाण्याची.
बडा. नवीन चालू झाला का?
52 झाली. 500, 500.
क्या चालू है सेठ आज? रेंज क्या चालू है रेंज?
रेंज मंडी 350, 400.
बस, क्यों इतनी गिरा दी?
किसको मालूम हमें कैसे गिरा.
नया माल को भी वही.
बोला, काय लावायचं बोला.
काय भाव मागितलं काका आज?
421, 31.
431 नाही गेलं.
400.
मित्रांनो, शेतकऱ्यांची नाराजी दिसते आज. जवळपास काल 500 रुपयापर्यंत, 500 550 रुपयापर्यंत जो माल जायचा तो आज 400 रुपये मागताय. मित्रांनो, सरासरीचा जर विचार केला तर एवढी गर्दी काहीच नाही त्या मानाने, एवढं मार्केट रिकाम आहे. 2 ते 3 लाईनी लागतात त्या, तरी आज मार्केट जर बघितलं तर 100 रुपयांनी आपल्याला डाऊन दिसते. म्हणजे जो 400 ते 450 रुपये पर्यंत आज मागताय माल, परंतु जे काल 500 550 किंवा परवा 600 650 रुपयापर्यंत मार्केट होतं ते आज 100 ते 150 रुपयांनी उतरले असं आपल्याला दिसून येते. अर्थातच जर बघितलं तर गर्दी त्या मानाने जर बघितलं तर गर्दीचा विचार करता गर्दी नाही तेवढी, तरी पण आज मार्केट आपल्याला डाऊन दिसतंय. शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. शेतकरी वर्ग हा नाराजी व्यक्त करतोय, कारण एवढे कमी मालातच जर एवढं मार्केट पडायला लागलं तर अजून काय होणार पुढं, हे शेतकऱ्यांना चिंता लागली. अजून तर माल चालू व्हायचे आणि जर असंच चालू राहिलं तर मागच्या वर्षीसारखे दिवस परत पुन्हा नको यायला असंच शेतकऱ्यांना वाटतं. बघू शकता मंडीमध्ये गर्दी तर दिसते, परंतु माल थांबून राहिलेला आहे थोडा. का भाव मागितलं भाऊ आज? काय भाव मागितले? नाही दाखवले का काका? काय भाव मागितले आज?
400, 350.
हा का? आज रेंज कमी झाली थोडी का बरं?
आवक वाढली, आवक वाढली ना थोडी.
काय कारण काय त्याचं? काही आवक त्या मानाने नाही हो एवढी, काही 2 ते 3 नाही अजून तर काहीच नाही आवक.
हा ना, पण मग व्यापारी
काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज?
काय काल तर गंज 600 बोट होतं, पण आज काही.
हा ठीक आहे, चालेल, धन्यवाद. कुठले माल? शिरवाडी. का भाव मागितला काका?
411 मागू राहिले.
नवीन चालू झालाय का? व्हरायटी अरे माने.
अरे मा.
ठीक आहे.
नाही नाही नाही, तसं नाही रे. त्याची मजा नाही रे, मला नाही खाली करायला का?
मित्रांनो, या ज्या अपडेट आहे या सायंकाळी 5, 5:15च्या अपडेट आहे. सरासरी 400 450 रुपयेपर्यंत मागतं. का भाव मागतं काका आज?
425, 400, 450.
अशा प्रकारे आजचं मार्केट चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळे शेतकरी थोडे थांबून राहिले, परंतु माल बऱ्यापैकी आज चांगल्या प्रमाणात माल आलेला आहे.